जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सेवाभावाचा महिमा वारी. भजन कीर्तनाच्या तालावर वारी सरकत असते, तेव्हा या वारीचे अनेक ठिकाणी मुक्काम होत असतात. अशा वेळी वारीचे स्वागत करण्यासाठी लाखो भाविक अक्षरशः धन्यता मानत असतात. वारीच्या मुक्कामासाठी अनेक मठ असतात, अनेक देवळे, मैदाने, शेताच्या कडेचे बांध राहुट्या टाकून वारकऱ्यांच्या तैनातीत असतात. ही तैनात करणाऱ्यांना वारकऱ्यांची सेवा म्हणजे साक्षात पांडुरंगाची सेवा असं वाटत असतं. कुणीही कुणालाही विचारल्याशिवाय जेवत नाही. म्हणजे आपल्याबरोबर पावले टाकत येणारा वारकरी जेवला का याची विचारपूस केल्याशिवाय कुणीही जेवत नाही. ही खरी वारकरी संस्कृती आहे. या जेवायला या ना या, असे प्रत्येकजण एकमेकांना बोलावून खाऊ घालत असतो. देव भावनेचा भुकेलेला असतोच, पण वारीतील अशा राहुट्यांमधून वेगवेगळ्या गटांमधून तयार होणारे अन्न, एकमेकांची भाजी भाकरी, भात आमटी, चटणी भाकरी एकमेकांना देताना जो आनंद असतो तो अमृतानुभव असतो. वपू काळेंचे हसरे दुःख या कथेत एक वाक्य आहे, ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की एखाद्या पदार्थाला खूप छान चव होती, अमुक होतं वगैरे वगैरे, पण चव काय त्या पदार्थाची असते. तो पदार्थ ज्या भावनेतून तुम्हाला दिला जातो त्या भावनेची ती चव असते. इथे याचे प्रत्यंतर येते. वारीतील जेवण हे अतिशय रुचकर आणि चविष्ट असते. साक्षात पांडुरंगाने ते केलेले आहे, त्यामुळे तो प्रसाद खाण्याचा आनंद प्रत्येकजण लुटत असतो. गोकुळात आपल्या सवंगड्यांना घेऊन गोपाळकाला करणारा कृष्ण म्हणजे सगळ्या गोपाळांनी आणलेली शिदोरी एकत्र करून सर्वांना वाटणारा तो अमृताचा घास असायचा. तो अमृताचा घास प्राशन करण्यासाठी सगळे बालगोपाळच नाही तर आबालवृद्धही आतुर होत असत. स्वर्गातील इंद्रादी देवही परमेश्वराचा स्पर्श झालेला तो गोपाळकाला खाण्यासाठी आतुर झालेले असायचे. पण हा प्रसाद फक्त माझ्या सवंगड्यांनाच मिळणार म्हणून गोपाळ कृष्ण देवांची फजिती करायचा.
कृष्णाने केलेला काला खाऊन झाल्यावर त्यातील एक कण जरी आपल्याला मिळाला तरी आपले जीवन सार्थकी लागेल या भावनेने इंद्र, पवन, अग्नी आदी देव त्या काल्याकडे नजर ठेवून बसले होते. कृष्णाने सांगितले होते की या काल्याचा एक कणही वाया घालवायचा नाही. त्यामुळे सगळे बालगोपाळ खात होते. आता यांची पोटं भरल्यावर हे हात धुवायला यमुना तीरावर येतील, तेव्हा हात धुतल्यावर आपल्याला नदीच्या पाण्यात पडणारे हे खरकटे मिळेल या भावनेने त्या प्रसादासाठी या सगळ्या देवांनी माशांचे रूप घेतले. कृष्णाने त्यांची गंमत करायचं ठरवलं आणि गोपाळांना सूचना दिल्या, काला करून खाल्ल्यावर त्याचा हात कुणीही नदीत धुवायचा नाही, तो कपड्याला पुसा. पडलेले कण पक्षी कीटक खातील. पाण्यात खरकटे टाकून नदी खराब करू नका. या मागचं कारण हा कृष्ण भक्तीचा संप्रदाय आहे. तो समोर आलेल्या अतिथीला घासातला घास काढून दिल्याशिवाय जेवणार नाही. स्वतः अर्धपोटी राहील पण अतिथीला विनमुख पाठवणार नाही. असं असताना गोपाळांचा काला खाण्यासाठी इंद्र आणि देव आले असते तर त्यांना नक्की प्रसाद मिळाला असता. पण या गरीब गोपाळांकडे मागून आपले मोठेपणा कमी होईल हा अहंकार या देवांना झाला होता. तो नष्ट करण्याचं काम कृष्णानं केलं. वारीच्या रांगेतही कुणी विनमुख जात नाही, कारण साक्षात भगवंतच विविध रूपे घेऊन आपली जेवणाची सोय करत असतो. हा भाव तिथे असतो. त्यासाठी कोण कोणत्या रूपानं येईल सांगता येत नाही. प्रत्येकात परमेश्वर आहे याचा विचार करून प्रत्येकजण इतरांना जेवला का रे बाबांनू असं विचारल्याशिवाय तोंडात घास घेत नाही. त्यामुळं या जेवणाची चव वेगळीच असते. हा अमृतानुभव असतो. या अमृताचे ग्रहण करण्यासाठी तरी प्रत्येकाने एकदा वारी करावीच. अशा या वारकऱ्यांची भोजनाची, निवासाची सोय करणाऱ्या अनेक संस्था, मठ अहोरात्र कार्यरत असतात. उर्वरित काळात या वारकरी संतांनी मठांच्या माध्यमातून सांस्कृतिक केंद्रे उभारून वारकरी संप्रदाय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि आजही करत आहेत. महाराष्ट्रातील महर्षी वाल्मिक मठ सामदा, दादा महाराज चातुर्मास मठ रुक्मिणी पांडुरंग संस्थान, सखाराम महाराज अमळनेरकर मठ, श्री सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान, जयराम स्वामी वडगावकर मठ, धुंडा महाराज देगलूरकर मठ, श्री गुंडा महाराज संस्थान, ज्ञानेश्वर महाराज औसेकर मठ, सद्गुरू श्री वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान, सद्गुरू खंडोजी महाराज कुकुरमुंडा मठ असे शेकडो मठ हे कार्य करीत असतात. या मठांमधून वारकरी संप्रदायाचा प्रचार, प्रसार, महत्त्व आणि सेवा याचं काम सातत्यानं केलं जातं. त्यामुळं ही शतकानुशतके वारी व्यवस्थित चालली आहे. सेवाभाव हा वारकरी संप्रदायाचा पाया आहे. ही सेवा फक्त परमेश्वराची नाही, तर परमेश्वराच्या दर्शनाच्या मार्गावरील प्रत्येकाची असते. म्हणूनच ती अहंकार शून्य अशी झालेली आहे. श्रोते हो, आपल्या शब्दरूप या वारीचा आनंद घेऊन एक नवी अनुभूती घेऊयात. तुमचं एक लाईक तुमची एक वारी होईल आणि तुमचं एक सबस्क्राईब आषाढी कार्तिकीचा आनंद तुम्हाला देईल. श्रोते हो, भेटूयात उद्याच्या भागात. पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी.